महसूल राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांचा बीड जिल्ह्याचा पाहणी दौरा चालू आहे. विरोधकांना जसा निवडणुकीचा अंदाज येत नाही तसा हवामानाचा अंदाज देखील आलेला नाही, असं वक्तव्य सत्तार यांनी केले. महसूल राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला. या दरम्यान गेवराई तालुक्यातील पांढरवाडी, पाचेगाव, पाडळसिंगी यांसह इतर गावातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. विरोधकांना जसा निवडणुकीचा अंदाज आला नाही तसा हवामान खात्याचा देखील अंदाज आलेला नाही. आणखी पावसाचा अंदाज आहे, त्यानंतर नुकसान किती झालं हे कळणार आहे. विरोधकांना केवळ विरोध करायचा आहे, त्यांना शेतकऱ्यांबद्दल किती प्रेम आहे हे अनेकदा पाहिलंय. त्यामुळं सरकार शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचं सत्तार यांनी सांगितलं आहे.
खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, अजितदादा आणि बाळासाहेब थोरात या आघाडीच्या सरकारने जे मध्यंतरी खरं म्हणजे तीनदा पाऊस पडला, हा तिसऱ्यांदा अतिवृष्टीचा मारा शेतकऱ्यावर पडलेला आहे. अजून 2 दिवस संकेत आहेत आणि हे सर्व जे तिन्ही ठिकाणी तिन्ही वेळेस जे नुकसान झालेले आहे त्याचा तंतोतंत पंचनामा करण्याचे आदेश सरकारच्या वतीने देण्यात आले. कृषी विभागाचे सर्व अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, यांनी दोघांनी जॉईंट सर्वे करावं आणि कापसाच्या पिकाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान दिसतोय. काही ठिकाणी तुरीचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. पहिल्या अगोदर मुंगाचा काही नुकसान शेतकऱ्यांचे झाले होते. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पिकं लावणारे शेतकरी या महाराष्ट्रात आहे आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा जो संकट आलेला आहे, हे वर्ष असं वाटत होतं का गेल्या 10 वर्षामध्ये असे पीक नाही आहे, अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या भावना होत्या आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चा होती. सरकारच्या कृषी खात्याने जे पंचनामे केले होते त्यांच्या माध्यमातून असे पीक 10 वर्षामध्ये आले नाही अशा पद्धतीने बोलत होते. परंतु या 15 दिवसामध्ये हे जे संकट आलं आणि 15 दिवसामध्ये आज जी परिस्थिती निर्माण झाली, परत शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्या हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी सांगितलं का फक्त ऑफिसमध्ये बसून पंचनामे न करता शेतावर जायचं, बांधावर जायचं, शेतकऱ्यांना धीर द्यायचं आणि त्यांना शासनाच्या वतीने पुरे पंचनामे करण्याचे आदेश द्यावे. टप्प्याटप्प्याने सर्व ज्या बीड जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले तालुके असतील त्या सर्व तालुक्याचे पंचनामे केले जाईल आणि त्यांना सरकारतर्फे नुकसान भरपाई देण्यात येईल.